संपूर्ण जग आहे त्याच्या हातात. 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 माझे भाऊ आणि बहिणी आहे त्याच्या हातात. माझे भाऊ आणि बहिणी आहे त्याच्या हातात. माझे भाऊ आणि बहिणी आहे त्याच्या हातात. संपूर्ण जग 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 आहे त्याच्या हातात. सूर्य आणि पाऊस आहे त्याच्या हातात. चंद्र आणि तारे आहे त्याच्या हातात. वारा आणि ढग आहे त्याच्या हातात. नद्या आणि पर्वत आहे त्याच्या हातात. महासागर आणि समुद्र आहे त्याच्या हातात. तू आणि मी आहे त्याच्या हातात. इथले सगळे आहे त्याच्या हातात. संपूर्ण जग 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 आहे त्याच्या हातात.